महाराष्ट्राचा लाडका झेंडा पंच बापू धनवडे. अं, बापू, काय मैदानाविषयी काय सांगचाल?
नागठाणला तुम्ही बी या, मी बी येणार आहे.
हा, रांगडी भाषा रांगडे बोल बापू.
पारदर्शक होणार. सगळ्यांनी उपस्थित दाखवावी. आम्ही बी येणार आहे, तुम्ही बी या.
जय जवान जय किसान. सातारा जिल्ह्याची आन बान शान माननीय छत्रपती श्रीमंत उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त नागठाणमध्ये भव्य आणि दिव्य मैदान भरणार आहे. या मैदानाची रूपरेषा, आदतचं मैदान आणि या चालू सीझनचं महाराष्ट्रातील सर्वात मोठं मैदान, या मैदानाची रूपरेषा घेण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्या बरोबर आयोजक मंडळी तसेच सर्व समालोचक मंडळी, झेंडा पंच सगळी एकाच ठिकाणात आज तासगावच्या मैदानामध्ये आलेलो आहे. आज आपण सर्वांची बाईट घेऊ किंवा ते मैदान कसं होईल हे रूपरेषा घेऊया. अ, सर्वात प्रथम महाराष्ट्राचे बुलंद आवाज विकास सर, अ, नमस्ते.
नमस्कार.
अ, काय मैदानाची रूपरेषा सांगताल किंवा कसं मैदान होणार आहे?
सातारा जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार आणि छत्रपती शिवरायांचे थेट तेरावे वंशज आदरणीय खासदार उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त मौजे नागठाणे येथे छत्रपती उदयनराजे भोसले मित्र समूह आणि जिल्हाध्यक्ष भाजप जिल्हा वाहतूक आघाडी आदरणीय दीपक नलवडे नाना मित्र समूह यांच्या संयुक्त विद्यमानानं पहिलं मानाचं छत्रपती केसरी मैदान संपन्न होत आहे आणि सर्वात महत्वाचं फक्त आदत बैल मैदान होत आहे. त्यामुळं या मैदानाचं आयोजन आणि नियोजन आयोजन आणि नियोजन संयोजक सांगतीलच. आता आयोजन नियोजन करायचं म्हणल्यानंतर झालं नियोजनच झालं की आदत आणि बैल आहे, त्यामुळे विषय संपला. या मैदानाची बक्षीस योजना या पद्धतीने आहे. प्रथम क्रमांक आहे रोख रुपये दोन लाख एक हजार सात रुपये. द्वितीय क्रमांक आहे एक लाख एक्कावन्न हजार झिरो झिरो सेवन, म्हणजे ब्रँड जो नंबर आहे त्या पद्धतीने बक्षीस दिलाय. तृतीय क्रमांक आहे एक लाख एक हजार झिरो झिरो सेवन. चतुर्थ क्रमांक आहे एक्कावन्न हजार झिरो झिरो सेवन. पंचम क्रमांक आहे पस्तीस हजार झिरो झिरो सेवन. सहावा क्रमांक आहे पंचवीस हजार झिरो झिरो सेवन. सातवा क्रमांक आहे पंधरा हजार झिरो झिरो सेवन आणि आठवा क्रमांक आहे अकरा हजार झिरो झिरो सेवन. सर्वांसमक्ष एक सुंदर आणि पारदर्शक मैदान आणि ज्यांच्या नावावर छत्रपती आहे आणि त्यांच्या नावावरती किताब दिला, त्यामुळे एक सुंदर आणि एक डोळ्याचं पारणं फेडणारं मैदान नागठाणे नगरीमध्ये संपन्न होईल अशी आशा ठेवतो.
महाराष्ट्राचे एक राजकारण आणि बैलगाडी क्षेत्रातील म्हटलं तरी एक समालोचक अ, कोकाटे साहेब, अ, काय सांगताल मैदानाविषयी किंवा काय?
शिवछत्रपतींचे तेरावे वंशज आणि सातारा लोकसभेचे आणि राज्यसभेचे लोकप्रिय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांचा एक निष्ठावंत मावळा नेत्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं छत्रपती केसरीचं मैदान घेतोय. वाहतूक आघाडीची भारतीय जनता पार्टीची जबाबदारी ज्यांच्यावरती खांद्यावरती आहे ते सन्मान्य दीपक नाना नलवडे आणि त्यांच्या सगळ्या मित्रमंडळींनी नागठाणे या ठिकाणी अतिशय सुंदर असं मैदान आयोजित केलंय. काल मी बाईट टाकली होती आदत बैल आणि दुसा बैलचं मैदान, पण आज निसर्गाची नाळ या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण अखंड महाराष्ट्राला सांगतोय की हे मैदान आदतचं मैदान होणार आहे आणि हे वाहतूक आघाडीचे जिल्हा अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय दीपक नाना नलवडे आणि सगळ्या मित्रमंडळींच्या उपस्थितीमध्ये आपण ते घोषित करतोय की हे दुसऱ्याचं मैदान होणार नाही तर ते आदतचं मैदान होणार आहे. त्याची आपण सर्वांनी नोंद घ्या आणि या मैदानासाठी राष्ट्रमाता राजमाता कल्पना राजे भोसले, श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले आणि भारतीय जनता पार्टीचे सगळी मंडळी येणार आहेत. आपणही सर्वांनी यावं अशी मी विनंती सर्वांना करतो. धन्यवाद.
पलीकडे झेंडा पंच बापू आहेत, शेजारी सुनील मोरे आहेत, पलीकडे आयोजक आहेत नाना. अं, मोरे साहेब, काय मैदानाविषयी दुसरा सांगितलं होतं परंतु आदतच मैदान होणार आहे, काय सांगताल?
आ, विशेष मी पहिल्यांदा या ठिकाणी धन्यवाद मानतो. आज या ठिकाणी जे आदतचं मैदान नुसतं घेतले त्यांनी, जे दुसऱ्याचं घेतणार होते पण ते दुसरा कॅन्सल केला आणि आदतला कुठेतरी वेगळं व्यासपीठ तयार होण्यासाठी आदतचं त्यांनी मैदानाचं आयोजन केल्याबद्दल पहिल्यांदा मी माझ्या वतीनं या ठिकाणी आयोजकांचे आभार मानतो. आणि अखंड महाराष्ट्रातील या ठिकाणी आदतच्या बैलगाडी मालकांनी एक सुवर्ण संधी आहे, डबल लखपती होण्याचा मान या ठिकाणी तुम्हाला नागठाणे या मैदानात मिळणार आहे. तर या ठिकाणी बहुसंख्येने या मैदानाला उपस्थित राहून या मैदानाची शोभा वाढवावी असे या ठिकाणी मी विनंती करतो.
महाराष्ट्राचा लाडका झेंडा पंच बापू धनवडे. अं, बापू, काय मैदानाविषयी काय सांगताल?
नागठाणला तुम्ही बी या, मी बी येणार आहे.
हा, रांगडी भाषा रांगडे बोल बापू. त्याचबरोबर आयोजक आहेत नाना, उदयन महाराजांचे कट्टर समर्थक आणि एक मावळा.
बोला.
आज नाना, मी पण चॅनेल तर्फे धन्यवाद करतो की आदत दुसऱ्याचा चिलीपिळीचा लय खेळ चाललेला आहे, परंतु एक आदतसाठीच तुम्ही मैदान उपस्थित करून दिलं, त्याबद्दल तुमचं धन्यवाद. मैदान कसं होईल, मैदानामध्ये चिटिंग होईल किंवा काय सांगताल?
नाही, मैदानमध्ये चिटिंग होणार नाही, कारण की छत्रपती उदयनराजे मित्र समूहातर्फे हे भरला जाणार आहे आणि मानाचे के <clears throat> Chhatrapati Kesari ही पहिलं नागठाण्यातनं सुरू होत आहे, त्यामुळे काहीही चुकीचं होणार नाही याची गॅरंटी शंभर टक्के छत्रपती अं, उदयनराजे महाराज साहेबांचा मावळा म्हणून मी शंभर टक्के देत आहे.
अं, मैदानाला शेतकऱ्यांनी यावी म्हणून एक आव्हान करा.
सर्व शेतकऱ्यांसाठी एकच आव्हान असेल की छत्रपती केसरी हे नागठाण्यातूनच चालू होत आहे पहिलंच मानाचं, आणि आदत हे <clears throat> छोट्या शेतकऱ्यांना, छोट्या यांना कुठेतरी अं, वाव मिळावा, न्याय मिळावा आणि पहिलं छत्रपती केसरी सर्वसामान्याच्या घरात जावं म्हणून हे आदत मैदान मैदान भरवलेलं आहे.
न्याय मिळावा. नक्कीच धन्यवाद. दादा नमस्ते, नाव सांगा प्रथम.
नमस्ते, मी अविनाश साळुंके, वर्धन ॲग्रोचा संचालक.
अं, काय सांगचाल, मैदानाची नोंद कधी होईल किंवा अं, नोंदी संदर्भात काय सांगचाल?
मैदानाची नोंद ऑनलाईन ठेवलेली आहे, चालू आजपासूनच चालू झालेली आहे आणि बावीस तारखेला सहा वाजेपर्यंत ऑनलाईन नोंद घेतली जाईल.
मैदान किती वाजता चालू होईल सकाळी?
मैदान सकाळी आठ वाजता चालू.
मित्रांनो, महाराष्ट्रातील एक मानाचं मैदान आणि या मानाच्या मैदानाची एक नंबरचे मानकरी सातारा जिल्ह्याचे आणबान शान ड्रायव्हर तसेच बैलगाडी मालक जीवन ड्रायव्हर निनामकर. अं, दादा नमस्ते.
नमस्कार.
एक नागठाणचं शिववलं मैदान किंवा गावा शेजारचं मैदान, काय मैदान कसं होईल किंवा काय?
मैदान अ, पारदर्शक होणार.
सगळ्यांनी उपस्थित दाखवावी. आम्ही बी येणार आहे, तुम्ही बी या.
नक्कीच, धन्यवाद. मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व दिग्गज लोक या ठिकाणी आलेत, म्हणजे मैदान हे शंभर टक्के चांगलं होतील. अ, विकास सर असतील, सुनील मोरे असतील, बापू, महाराष्ट्रातील सर्व नामवंत लोक या ठिकाणी आहेत, कोकाटे साहेब आहेत, तसेच सर्व बैलगाडी मालक सुद्धा आहेत. एक मैदान जातीवंत आणि देखणं मैदान होणार, साताऱ्यात मैदान होणार. या मैदानाला आपण उपस्थित राहावा, मैदानाची शोभा वाढवा. थांबतो. जय जवान, जय किसान.
धन्यवाद.